हाय हॅलो नमस्कार, मी पूनम, तुमच्या सगळ्यांचं पूनम अंकुश युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. कशा आहात सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. बाप्पा येऊन आज झालेला आहे तिसरा, बहुतेक बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, चौथा दिवस आहे बाप्पा येऊन. चार दिवस झालेला आहेत. आमच्या घरी पण बाप्पा विराजमान झालेला आहे. आणि इकडं बघा कुरिअर घेऊन चाललेला आहे तुमच्या दाजी, आणि गाडीने नेहमीप्रमाणे नाट लावलेला आहे. थोडासा त्रास देते या चालू व्हायला. काय झाले हो? पाणी शिरलं का इंजिन मध्ये? तर हिला असंच पेपर येतंय, काय होतंय कळत नाहीये. तर चला, सकाळी सकाळीच कपडे धुवून वाळायला टाकले आज. म्हटलं वाळून निघते नाही का सकाळी सकाळी. बाप्पूंना बोलवतं काय मग? तर चला आता आमच्या घरातलं तुम्हाला गणपती बाप्पा दाखवते. तशी आमची मैना अशी तकलीफ देते ना आम्हाला, लय तकलीफ देते आमची मैना. काय महिन्याला झालंय? तू चाललायस का पप्पांबरोबर? नको नको, खालचा नको घेऊ आता, ते खालचा नको घेऊ. चालला का? हॅलो थोडी हॅलो. बघू शकताय इकडे बघू शकताय, मी सकाळी सकाळी मिरच्या वाळ टाकलेल्या आहेत, कारण मला आता कांदा लसूण बनवायचा आहे, मिरची पावडर बनवायची आहे, लसूण चटणी बनवायची. मस्तपैकी असं ऊन पडलंय. एक पाच सहा दिवस वाट बघितली उन्हाची, ऊन काय पडत नव्हतं, पण आज देव बाप्पांनी ऐकलं माझं, गणपती बाप्पांनी, आणि मस्तपैकी ऊन पडलंय. आणि आता मी घालणार आहे, करणार आहे सॉरी मसाला, कांदा लसूण मसाला एक चारच्या वाजता करणार आहे. लाईट टिकायला पाहिजे. आणि सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे बाप्पा बसल्यामुळं. ढगाळ वातावरण नाही आज, काही नाही, लय मस्त मस्त वाटतंय. रॉकीची कशी मस्तपैकी झोप चालली. नाद नाही करायचा बाबा आमचा, आमचा नाद कुणीच करू शकत नाही. बघू शकताय आमच्या घरात असा बाप्पांना विराजमान केलंय आमचे सासरे बुवा. आणि हे बघा आमच्या घरातलं गणपती बाप्पा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर आमचा बाप्पा आहे बरं का मंडळी, ह्या वर्षीचा बाप्पा आमचा. या वर्षी तीन वर्ष पूर्ण झालेले आहेत आपल्या बाप्पाला. असं मस्त साधं सुधं छोटंसं डेकोरेशन केलेलं आहे मंडळी, इतकं काही जास्त नाही केलेलं. आणि चला मला अजून बाजरीचं दळण करायचं. खातोय काय खातोय बाळा?
काजू.
होय का? <laughs> खजूर, काजू नाही,
खजूर या खायला मग.
हम्म ओके.
माझी मम्मी मागा मिरची हलवते.
मिरच्या टाकले वाळायला बाबा, वाळल्या पाहिजे मिरच्या तरच मसाला बनल ना. चांगलं लयच टाकले ऊन चांगलं,
मग बघायचं का? हा.
खतरनाक टाकले. वाळल्या पाहिजे ना आज मिरच्या. का रे बाळा, म्हणजे मसाला होऊन जाईल.
हम्म.
कडा कडा करते तशा, आहे का नाही?
हम्म.
ते घेते मी इकडं.
तर इथं बघा, इथं पण घातलेत मिरच्या वाळायला मी, तिकडं पण मिरच्या वाळायला घातलेत ना. आता झोपायचंय लगेच. आणि बाबू गाडी चालू आहे ना, बाबू आणि चिवताई कुरिअर घेऊन चालले. दे माझ्याकडे एक. हाय किती येतात, किती येतात? झाली का? तर गाडी चालू होई नाही मंडळी, त्याच्यामुळं खूप प्रॉब्लेम येतोय. ए गप रे, गप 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 गप. आता बाजरीचं दळण करायचं अजून आणि बापूंला घेतलं तर बोलून. उफ, मिरच्या म्हणजे आता मसाला करायचा आहे ना मला.
थांबा थांबा.
तर निघालंय आपलं कुरिअर आता पोस्ट ऑफिसला. गाडी चालू आहे नाही.
एकच.
काय म्हणताय बाप्पू?